निवडणूक निरोधक आहेत सवन देशाचं लक्ष या निवडुकी करा ज्या पद्धतीनं मागचे होते त्यांनी त्यांचा कालावधी संपायच्या आधी राजीनामा दिला आणि सवं देशामध्ये एक संशयाचं वातावरण हे तयार झालं या दिवसापर्यंत त्यांनी राजीनामा का दिला ही बस त्या सभागृहाचा एक सिनियर सभाकर आणि स्वतः असताना मलाही माहिती नाही कोणालाच ここからはその星、一番、6歳以下、え、かつてんとも8番ともかにしつてん。一戦一周戦。あの、一周戦中、かつてんルルした。き、ロメンディさんの戦略が、世の中に戦略して。それではね、き、戦略リない、山の日に要する、 घेण्याची स्थिती निर्माण आहे आम्ही भाजप सोडून अन्य जे विरोधी पक्ष आहेत आम्ही एकच उठलो आणि सुदैवानं आमच्याकडं जे सुदर्शन यांचं नाव सुचवलं गेलं आणि हे नाव आम्ही सगळ्यांनी एक वर्चा दिली आहे त्यांच्या ज्युडिशरीच्या कालावधीमध्ये अनेक जजमेंट सामान्य माणसाच्या हिताची दखल करणार आहे अशी आहेत आणि त्यामुळं अशी व्यक्ती आम्हाला सगळ्यांच्या इच्छेनं निवडणुकीला उभं राहायला तयार झाली याबद्दल आम्ही त्याचे आभार द्यावं महाराष्ट्र जी काही मर्यादित मतं असतील काँग्रेस पक्षाची असते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल राष्ट्रवादी शरद पवार असेल यातून आमच्या सगळ्यांची जी काही स्टेंट आहे त्या प्रमाणात ही मतं त्यांना फि आणि महाराष्ट्र त्यांच्या मागं पूर्ण आहे ही स्थिती आपल्याला पाहिजे नाही मी आमच्या सगळ्या सरकारांच्या वतीनं त्यांना शुभ चिंततो आणि नियोजकीचं यश अभयस हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही पण इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा ठेवण्याच्यासाठी आणि संसदीय लोकशाही पद्धतीमध्ये सुद्धा एक सन्मान ठेवण्याच्यासाठी ही निवडणूक उपयुक्त ठेवली याची मला खात्री Friends, good afternoon, you all. I have come here to seek the blessings of a person who has transformed the state of Maharashtra into a vibrant state. In fact, he built the modern state of Maharashtra. There is no event in the nation's political and economic social life in the last 50 years of which Sri Sharad G is not a part of it. He is an elderly statesman and there is no one better than him to appreciate and understand the importance of this event scheduled to take place on 9th of september that is election of the vice president of india he has blessed me i am grateful to him i am grateful to him for the kind words he has spoken about me and for the present, there is nothing further for me to tell you. We have, I have been speaking with you almost on daily basis, both in print media and electronic media. I have conveyed my views about the nature of the office of the Vice President of India. I do not belong to any political party nor I intend to join any political party as such in future and perhaps that is the one reason why all the opposition parties have come together and chosen me as their nominee to contest the election for which act I shall be ever grateful to them. I think I am the only one who is entitled to request every political party in this country and every member of the parliament to consider my candidature on its own merits. And I intend to write. To all the members of Parliament, irrespective of party affiliations, to consider my candidature positively and exercise their franchise. Thank you, ladies and gentlemen. Thank you. Thank you. तरी देखील असलं तरी निवडणूक गौरव म्हणजे आग्रही भूमिका आहे आमचं गणित हे तुमच्या बाजूने eril असलं तरी विचारांचा विरोध म्हणून मी निवडणूक बोलवत तरी तुम्हाला असं वाटतं का की तुमची मतंही ही राहतील कारण की समोरचा विरोधाचा जो दावा आहे त्याविषयी मात्र वेगवेगळी मतं आहे हो ना म्हणजे कैंसिल करताशी येत की से म्हणतात मी एक मुद्दा हे समाधानावे उमेदवारीमध्ये आणि काही गोष्टी घडल्या उद्यानंतर आता समोरसे जे उमेदवार आहेत ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत त्या पदाची प्रत्येका मी ठेवतो पण एक गोष्ट मी विसरू शकत नाही झारखंडला ज्या वेळेला राज्यपाल होते त्यावेळेस राजभवनमध्ये तिथे आदिवासी मुख्यमंत्र्याला अटक झाली राज्यपालांमध्ये तिथे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी विनंती केली की मला इथे अटक करू नसते मी बाहेर येतो ऑफिसमध्ये येतो मला घरी जातो पण राजभवनमध्ये अटक करू नका तरी राजभागांच्या समोर त्यांना अटक केली गेली त्याचा अर्थ सर या सगळ्या इन्स्टिट्यूशनबद्दल दृष्टिकोन काय आहे हे स्पष्ट होतं आहे आणि त्यामुळं ऑपोजिशनमध्ये एक मत आहे की याच्यात काही मतांची काही होणार नाही

राजे राजे की आपल्या राज्याचे राज्यपाल आणि त्यामुळे विचार करावा पण आमच्या दृष्टीनं तो मुद्दा नव्हतं आमच्या काही सरकारांनी बसून याच्यात चर्चा केली आणि संजय राऊत यांच्या सहीनं एकत्र आम्ही पाठवलेलं काही करा

My question for you: This fight is against south against south. So my question for you: This fight is south against south. What's your preparation? What's your planning for this? Ma'am, uh, I think you have framed the question most inappropriately. There is nothing like south versus south. There is a contest between two individuals. It doesn't matter he he comes from south, or he comes from south <laughs> This this country is one, this nation is one, nation सत्ताधारी लोकांकडून तुमची भूमिका काय तर पाटलांचे आंदोलन एक बार हिंदी बता दीजिए आज इंडिया गठबंधन के उपराष्ट्रपति पद के उम्मीदवार आपसे मिलने के लिए आए हैं क्या बात है राज्यसभा इसकी चेयरमैन की जिम्मेदारी उपय राष्ट्रपति होते देश के एक बड़ी इंस्टीट्यूशन भी है और इस इंस्टीट्यूशन का गजीवाल रखना की जिम्मेदारी है इसलिए हम लोगों ने बैठकर ऐसा कैंडिडेट का सिलेक्शन किया कि सदन की प्रतिष्ठा रहेगी और आज जो देश की स्थिति है इस स्थिति में अच्छे तरह से अपनी जिम्मेदारी खुशी करेगी और इसे हम लोग संतुष्ट से। पवन साहब एक सवाल ये है कि नंबर गेम के चक्रव्यूह को किस तरीके से इंडिया गठबंधन भेज पाएगा उसको लेकर एक बड़ी असमंजस की स्थिति बनी हुई है नहीं तो हम नंबर गेम की बात नहीं सोचेंगे हमें इस पर भरोसा है कि पार्लियामेंट का जो कोई सदस्य हो तो देश के हितों की रक्षा करने के लिए कहाँ कौन देना का ये ध्यान में रखकर कर्तव्य सहेगे मुख्यमंत्री ने भी आपको फोन किया था आपसे बातचीत की थी तो ऐसी परिस्थितियों में आपका सीधा समझ नहीं आया लेकिन बातचीत में क्या हुआ था आपने उनको क्या जवाब दिया तो उन्होंने इतना ही कहा कि आज के राज्यपाल महाराष्ट्र के महाराष्ट्र के वोटर है यहाँ के राज्यपाल है इसलिए उनके वालों ने सहयोग दी थी जो हम लोगों ने इसका स्वीकार किया नहीं